हॅलो नमस्कार, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, माझे बिझनेस पार्टनर म्हणजे माझे हजबंड कशी मला व्यवसायामध्ये अगदी छान पद्धतीने मदत करताय ना की बस त्यांच्या हातभार लागला त्यामुळेच मी आत्ता इथपर्यंत पोहोचू शकले आहे. तर या व्हिडिओद्वारे त्यांचे नक्कीच मी आभार मानेल. आणि बघा, आज आपल्याला दहा के जी उलनची पॅकेजिंगची ऑर्डर आलेली आहे, म्हणजे दहा के जी उलन मला आज पॅकेजिंग करायची आहे. त्यापूर्वी तुम्हाला मी उलन दाखवून देते की आपल्याकडे अप्रतिम क्वालिटीची उलन ही मिळत असते. ज्या लेडीजनी घरगुती व्यवसाय सुरू केलेला आहे उलन रंगोली मॅट बनवण्याचा, तर त्यांना हा व्हिडिओ खूप हेल्पफुल होणार आहे, कारण की आपल्याकडे उत्तम दर्जाची क्वालिटीची उलन ही मिळत असते. तर तुम्हाला पण उलन जर हवी असेल तर दिलेल्या नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करू शकता. त्यापूर्वी उलन कशी घेतली पाहिजे तर व्हिडिओमध्ये दिसत आहे तुम्हाला, त्या पद्धतीचीच क्वालिटी असली पाहिजे. बऱ्याचशा लेडीजचा हा गैरसमज आहे की उलन जाड असली की रंगोली छान बनते, तर असं अजिबात नाही ताईंनो. उलन ही जाड तर हवीच, पण ती सॉफ्ट आणि शायनी हवी. तिला शायनी शायनी शाईन असावी आणि दुसरं म्हणजे ती सॉफ्ट असावी. हाताला अशी रफ उलन अजिबात लागता कामा नये. त्याचं कारण असं की जेव्हा आपण रंगोली बनवतो तेव्हा तिची फिनिशिंग अजिबात व्यवस्थित दिसत नाही, अगदी अबडधोबड अशी फिनिशिंग दिसत असते. त्यामुळे तुम्ही जेव्हा पण उलन खरेदी कराल ना, माझ्याकडून घ्या अदरवाईज दुसरीकडून घ्या, पण उलन ही खरेदी करताना नेहमी हेच लक्षात ठेवायचं, उलन ही शायनी आणि सॉफ्ट असली पाहिजे, ना की जाड. ओके, तर बघा मैत्रिणींनो, आज मला आहे ना दहा के जी उलनची पॅकेजिंगची ऑर्डर आलेली होती, म्हणजे आपल्याला टेन के जी उलन द्यायची आहे. तर एकाच दिवसामध्ये दहा ऑर्डर पडल्या, त्यामुळे माझी खूप अशी धांदळ उडली. सकाळपासून ट्रेसिंगचं काम केलं, त्यानंतर संध्याकाळी मिस्टर आले, मग त्यानंतर त्यांच्यासोबत बसून मी टेन के जी उलनची जी पॅ पॅकेजिंग आहे ती पण करायला घेतली. तर बघा, या व्यवसायामध्ये मला काहीसेच दिवस झालेले आहे आणि मी हा व्यवसाय सुरू करण्यापूर्वी खूप विचार करत होते की मी हा व्यवसाय सुरू करू की नको, मला याच्यामध्ये मार्जिन मिळेल की नाही, माझे सेलिंग होईल की नाही, बऱ्याचशा गोष्टींचा मी विचार करत होते मैत्रिणींनो. जसं की तुम्ही आता हा व्हिडिओ बघता बघता विचार करत आहात ना की मी उलन रंगोली मॅट बनवायला सुरुवात करू की नको, कोणी घेईल की नाही, सेलिंग होईल की नाही, ह्या गोष्टींचाच तुम्ही विचार करत आहात, बरोबर ना? तर मी तुम्हाला आज आहे ना तेच सांगेल की मैत्रिणींनो, मी खूप वेळ वाया घालवला, पण तुम्ही घालवू नका, कारण की उलन रंगोली मॅटचा व्यवसाय हा ट्रेंडमध्ये चालणारा व्यवसाय आहे आणि त्याला बाराही महिने सेलिंग आपण करू शकतो. फक्त सेलिंग करण्याची पद्धत आणि आपण किती आपल्या मा व्यवसायाला मार्केटमध्ये आणतोय, कशा पद्धतीने आणतोय हे सुद्धा आपल्याला समजायला हवं, हो की नाही? तर त्याच्या रिलेटेड आपले व्हिडिओ भरपूरसे बनवलेले आहेत, ते जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. आता राहिला उलनच्या डार्क आणि डार्क कॉम्बिनेशन आणि फेंट कॉम्बिनेशन याचा प्रश्न. तर उलन खरेदी करताना तुम्ही फेंट कलर, डार्क कलर हे सुद्धा खरेदी करत चला. आपल्या उलन किटमध्ये मी तुम्हाला अशाच पद्धतीचे कलर्स प्रोव्हाइड करत असते, जेणेकरून तुम्हाला डार्क आणि फेंट कलर हे प्रो प्रोव्हाइड केले जातात. तर तुमची रंगोली बनवायलासुद्धा तुम्हाला इझी पडतं. आणि बरेचसे कलर्स मी प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करत असते. नवनवीन कर कलर्ससुद्धा मार्केटला येत असतात, ते सुद्धा मी तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा नक्कीच प्रयत्न हा करत असते. तर अजूनही तुम्ही विचार करत बसला असाल तर अजिबात विचार करू नका, लवकरात लवकर हा बिझनेस सुरू करा. बघा कसं असतं ना की आपल्याकडे टाईम असतो, कला असते, पण त्या कलेला टायमिंगचं रूपांतर देऊन किंवा मग त्या कलेला बिझनेसचं रूपांतर देऊन आपण आपला जो काही बिझनेस आहे तो घरगुती सुरू करू शकतोय. कसं आहे, आपल्याकडे टाईम भरपूर असतो पण आपल्याकडे कारणं खूप असतात की जमेल की नाही, होईल की नाही, जाऊ दे आता ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी करू, किंवा मग खूप महाग आहे किंवा माझे पैसे तर वाया जाणार नाही ना, अशाच गोष्टींचा आपण विचार करत बसतो. पण गृहिणी तुम्ही बघा एक ताईंनो की हजार रुपयाची साडी घेताना आपण विचार करतो का? ट्रेंडमध्ये आलेली साडी आपण लगेच खरेदी करतो, भले ती एकदा दोनदा नेसावी, त्यानंतर ती कपाटाला शो होऊन जाते. कधी आपण तिच्याकडे ढुंकून नंतर बघत नाही किंवा एकदा नेसलेली साडी पुन्हा पुन्हा सुद्धा नेसत नाही. म्हणजे गेल्या का हजार रुपये पाण्यामध्ये. तेव्हा बरं का तुम्ही विचार करतात का असा की हजार रुपयाची साडी आहे, कशाला घेऊ, काय कामं येणार आहे. पण जर तुम्ही हजार रुपये इन्व्हेस्टमेंट करून जर हा व्यवसायाची सुरुवात केली तर तुमचाच फायदा होणार आहे आणि तुमचा रिकामा वेळसुद्धा सत्कारणी लागणार आहे. घरातले मुलं, संसार, नव नवरा, घरातली कामं, सासू सासरे यांना सांभाळून जर तुम्ही हा व्यवसाय करू शकत असाल तर काय हरकत आहे, हो की नाही? तुमचा वेळ जो आहे ना तो खूप मौल्यवान आहे. आणि मी तर म्हणेल की मी माझ्या मुळा मुलामुळेच घ घरूनसुद्धा बिझनेस सुरू करू शकत नव्हते. कारण की कसं आहे, माझ्या मुलाला मला वेळ पूर्णपणे वेळ त्या त्याला द्यायचा होता. पण आता तो इतका मॅच्युअर झालेला आहे किंवा इतका मोठा झालेला आहे की जेणेकरून तो त्याचं त्याचंसुद्धा आता सगळ्या गोष्टी करू शकतो. जास्त मला त्याच्याकडे बघण्याची गरजसुद्धा पडत नाही. तर तुम्हीसुद्धा विचार करा करा आणि लवकरात लवकर तुमचा हा बिझनेस सुरू करा. मी तर म्हणेल तुम्हाला उलन रंगोली मॅटचा बिझनेस नसेल सुरू करायचा, आणखीन तुम्हाला दुसऱ्या गोष्टीत इंटरेस्ट असेल तर तो सुद्धा तुम्ही बिझनेस सुरू करू शकता. असं नाही आहे की उलन रंगोलीचाच केला पाहिजे. तुम्हाला जर साडीचं मार्केटिंग चांगलं जमत असेल तर तुम्ही साडीचा बिझनेस सुरू करा, ज्वेलरीचा बिझनेस सुरू करा. घर बसल्या आपल्याला इतके छान बिझनेस सुरू करता येऊ शकते. आणि ना लोकल मार्केटिंगवर डिपेंड न राहता आपण सोशल मीडियाचा फायदा घेऊन आपले जे वस्तू आहे त्या चांगल्या पद्धतीने सेल करू शकतो आणि छान छोटंसं इन्कमसुद्धा आपण जनरेट हे करू शकतोय. तर विचार करत बसू नका. बस मला तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं होतं. मी सुद्धा विचार करत बसले असते ना तर आज इथपर्यंत पोहोचले नसते. सुरुवातीला मलासुद्धा अगदी कमी ऑर्डर्स मिळाल्या, पण हळूहळू हळूहळू मी हार मानली नाही. मी हळूहळू माझं मार्केटिंग करत राहिले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी बेस्ट क्वालिटी माझ्या ग्राहकांना पुरवत राहिले, जेणेकरून माझ्याकडे माझं कस्टमर पुन्हा पुन्हा हे येत राहिलं. त्यामुळे आपण जेव्हा पण बिझनेस करतो त्यावेळेस बेस्ट क्वालिटी कशी देता येईल आपल्याला ग्राहकाला त्याचा विचार करायचा. आधी ग्राहक जोडण्याचा विचार करायचा, ना की पैसे कमवण्याचा. एकदा की ग्राहक आपल्याला जोडले गेले की आपण नंतर पैसाच पैसा हा कमवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता टेन के जी उलनची पॅकेजिंग झालेली आहे माझीवाली आणि बराचसा वेळ लागला ह्या गोष्टीला. व्हिडिओ जरी सात आठ मिनिटाचा असला तरी या सगळ्या पॅकेजिंगला मला दोन ते तीन तास लागून गेलेले आहे, कारण कलर कॉम्बिनेशन असं बघून वगैरे सगळं काही टाकावं लागतं. आणि आता चला फक्त पॉलिथिन पॅकेजिंग झालेली आहे. उद्या म मस्त अशी याची कुरिअर पॅकेजिंगसुद्धा करून घेणार आहे. माझं घर छोटं असल्यामुळे मला आहे ना जागेचा खूप प्रॉब्लेम होतो आहे, पण बघूया बिझनेसचा ग्रो झाला तर नक्कीच घर चेंज करेल, मोठंसं घर घेईल. सध्या रेंट रेंटवरच राहते, त्यामुळे लगेच मी चेंज तर करू शकते रूम. तर मग असं विचार चालला आहे, पुढे चालून जर अजून बिझनेस ग्रो झाला तर नक्कीच चेंज करेल. आणि मैत्रिणींनो, विचार करत बसू नका बरं का, दिलेल्या नंबरवरती नक्की व्हॉट्सअप करा. मी नेहमी तुम्हाला बिझनेसविषयी मोटिवेट करत असते. घरी बसलेल्या भरपूर स्त्रिया अशा आहे की त्यांना आपण रोजगार मिळवून दिलेला आहे आणि त्या इतक्या खुश आहे. त्या मला नेहमी मॅसेज करतात की ताई तुझ्यामुळे आज आम्ही ह्या मुकामवर पोहोचलेलो आहोत किंवा मग इथपर्यंत पोहोचलेलो आहोत किंवा आम्ही घर बसून काहीतरी छोटंसं इन्कम आमचं जनरेट करायला लागलेलो आहोत. तर तुम्हीसुद्धा तुमचं इन्कम जनरेट करू शकता. चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तो भे चला तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.